Lokrashtra news network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
भारतीय जवानांचे शौर्य हाच देशभक्तीचा आत्मा, यशेंद्र क्षीरसागर. भारतीय जवानांचे शौर्य ही प्रत्येक भारतीय नागरिकांसाठी परम अभिमानाची बाब असून त्यांचा त्याग आणि बलिदान यामुळंच भारत केवळ बलशालीच नव्हे तर समृद्ध आहे, अशा भावना खटाव पंचायत समितीचे विस्तार अधिकारी यशेंद्र क्षीरसागर यांनी व्यक्त केल्या आहेत. सोळा डिसेंबर या विजय दिनानिमित्त जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना ते बोलत होते. यावेळी मुख्याध्यापिका नीला देवकर, शिक्षकगण आणि विद्यार्थी उपस्थित होते. विद्यार्थ्यांना इतिहास सोप्या भाषेत समजावा आणि देशभक्ती वृद्धिंगत व्हावी या दृष्टीनं विजय दिवसानिमित्त हे संवादी स्वरूपाचं व्याख्यान आयोजित करण्यात आले होते. यावेळी मुख्याध्यापिका श्रीमती नीला देवकर आणि इतर शिक्षकगण उपस्थित होते. क्षीरसागर म्हणाले, पूर्व पाकिस्तानसाठी भारतानं लढा दिला. जवानांनी अतुलनीय शौर्य गाजवले. सुमारे पंधराशे जवान शहीद झाले, चार हजार जवान जखमी झाले आणि बांगलादेशाची निर्मिती झाली. पूर्व पाकिस्तानची भाषिक आणि आर्थिक अस्मिता भारतानं जपली. शेजार धर्म कसा असावा याचं उदाहरण भारतानं संपूर्ण जगासमोर घालून दिलं. स्वर्गीय इंदिरा गांधी यांनी यावेळी ठाम भूमिका घेतली आणि आपल्या खंबीर जवानांनी निकरानं लढा दिला. सोळा डिसेंबर एकोणीसशे एकाहत्तर रोजी त्र्याण्णव हजार सैनिकांसह पाकिस्ताननं शरणागती पत्करली. दुसऱ्या महायुद्धानंतरचे सर्वात मोठे लष्करी आत्मसमर्पण होते. देशप्रेम आणि शेजाऱ्यांना मदत करण्याची अद्वितीय भावना ही भारताची कायमच वैशिष्ट्य राहिली आहेत. विद्यार्थ्यांनी भरपूर अभ्यास करून स्वातंत्र्य आणि आपला इतिहास याबाबत कायम अभिमान बाळगून वाटचाल करावी अशी अपेक्षा देखील क्षीरसागर यांनी व्यक्त केली आहे. त्यांनी विद्यार्थ्यांशी प्रश्न उत्तर स्वरूपात सोप्या भाषेत देशप्रेमाविषयी आणि अभ्यास तसेच शिस्त याविषयी संवाद साधला. श्रीमती देवकर यांनी आभार मानले.
Lokrashtra news, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.